नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे महाशिवरात्रीची. येत्या शुक्रवारी चोवीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. त्या निमित्ताने जुन्नर येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, आपला आवाज न्यूज नेटवर्क व अमरनाथ सेवा मंडळ यांच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक तसेच जुन्नर शहरातील गणेश मंडळे, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांचा सत्कार करण्यात आला. जुन्नर शहरातून भव्य रॅली सुद्धा काढण्यात आली. पाहूयात या कार्यक्रमाचे सविस्तर वृत्त.
आज आपण प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे महाशिवरात्रीच्या महापर्वानिमित्त महारॅलीचं, भव्य दिव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या आयोजनानिमित्त किंवा ह्या कार्यक्रमानिमित्त की प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि अमरनाथ सेवा मंडळ ह्या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने की आज हा महाशिवरात्रीचा महापर्व महारॅली आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रॅलीमध्ये, ह्या कार्यक्रमामध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचाही स्वागत सत्कार प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ज्या सामाजिक संस्था आहेत, आध्यात्मिक संस्था आहेत, जे सामाजिक कार्य करणारे आहेत, अशा सर्वांचा सन्मान सत्कार आपण ह्या विद्यालयामध्ये प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. की गीतेमध्ये परमात्म्याने दिलेले जे वचन आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, की महाशिवरात्री म्हणजे परमात्म्याच्या दिव्य अवतरणाचा हा महापर्व आहे, की मानव मात्राचा उत्कर्ष करण्यासाठी, ह्या जगामध्ये सुख शांतीचं राज्य स्थापित स्थापित करण्यासाठी, एक मत एक राज्य याची स्थापना करण्यासाठी, मानवाला देवता बनवण्यासाठी स्वयं परमपिता परमात्मा ह्या सृष्टीवर अवतरित झालेले आहेत आणि त्याचंच यादगार पर्व म्हणजे महाशिवरात्री. की संपूर्ण भारतवर्षामध्ये हा महाशिवरात्री पर्व फार उत्सवामध्ये आनंदाने साजरा केला जातो, कारण सर्व आत्म्यांचा पिता जो परमपिता परमात्मा आहे, जो संपूर्ण विश्वातील आत्म्यांचा पिता आहे, सर्व धर्म आत्म्यांचा पिता आहे, की ज्याला कुणी गॉड म्हटलं, कुणी नूर म्हटलं, कुणी अल्लाह म्हटलं, कुणी ईश्वर म्हटलं, कुणी एक ओंकार म्हटलं, की हाच तो परमात्मा, की सगळ्यांना एक करणारा, ह्या जगामध्ये एकात्मता आणणारा, सकारात्मक विचाराद्वारे, ईश्वरीय विचाराद्वारे ह्या जगामध्ये जागृती आणणारा हा महापर्व आहे, महाउत्सव आहे, की परमेश्वराचं दिव्य अवतरण ह्या सृष्टीवर होतं आणि त्याचंच यादगार पर्व म्हणजे महाशिवरात्री आहे. की परमेश्वराचा वाढदिवस आणि त्याचबरोबर आपण सर्व आत्मरूपीचे शालिग्राम आहोत, आपलाही हा वाढदिवस आहे. की परमात्मा हा निराकार आहे आणि आत्माही निराकार आहे, त्याचं यादगार पर्व हे महाशिवरात्री आहे.
ओम शांती. जुन्नर या ठिकाणी आपण प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या सेवा केंद्रामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे तो प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वर विश्वविद्यालय आपला आवाज व अमरनाथ सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा महाशिवरात्रीचा एक पर्व एक साजरा करण्याचा आपण एक नवीन सुरुवात या जुन्नर शहरामध्ये केलेली आहे. हा करण्याचा पाठीमागचा उद्देश असा आहे की आपला आवाज असो, अमरनाथ सेवा मित्र मंडळ असो, अनेक अशी मंडळं आहेत जी सामाजिक कार्य करण्यामध्ये खूप अग्रेसर आहेत आणि चांगल्या पद्धतीने मानवताची सेवा आणि हा संदेश सगळ्यांना देण्याचं ते काम करत असतात. हा अनेक वर्षाचा असा संकल्प होता की अमरनाथ सेवा मंडळ एक चांगला शिवभक्त मंडळ आहे आणि ते चांगलं कार्यरत आहे, तर आपण दोघांनी मिळून हा महाशिवरात्रीचा जो पर्व असतो या पर्वामध्ये अनेक जे आपल्या या शहरामध्ये सामाजिक सेवा करणारी अनेक मंडळं आहेत, प्रशासकीय लोकं आहेत, भले प्रशासनाने त्यांना नियुक्त केलेले आहे परंतु ती पण एक मानवताची सेवा आहे. जसं आमचं पोलीस स्टेशन असो, त्या ठिकाणचे आमचे जे काही आदरणीय त्या ठिकाणी खुर्चीवर बसलेले पदाधिकारी असो, यांचाही आम्ही या ठिकाणी सत्कार करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या जुन्नर शहरामध्ये दरवर्षी अनेक मिरवणुका, अनेक सण साजरे केले जातात, परंतु जो परमात्मा या सृष्टीवरती येऊन आपलं कार्य करतो, जसं श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की परमात्मा एक मानवीय तनाचा आधार घेऊन या सृष्टीवरती येऊन आपलं कार्य करत असतं, कारण परमात्मा हे निराकार आहे आणि म्हणून शिवलिंगाच्या रूपामध्ये आपण त्याची पूजा करत असतो, त्याची भक्तिभावाने पूजा करत असतो. मुस्लिम लोक त्याला खुदा एक नूर म्हणतात, ख्रिश्चन लोक त्याला गॉड is light म्हणतात, गुरु नानकनी सांगितलं एको ओंकार, असं साईबाबांनी सांगितलं सबका मालिक एक. अशा पद्धत संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी शिवलिंगाच्या माध्यमातून सिद्धेश्वराच्या मंदिरासमोर समाधी घेतलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवलिंगावरतीच शपथ घेतली, हिंदवी स्वराज्याची शपथ त्याच ठिकाणी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने त्या निराकार परमात्म्याला ज्यांनी एक मानलेलं आहे आणि गेले ऐंशी वर्ष या सृष्टीवरती निराकार परमात्मा येऊन या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या माध्यमातून हे कार्य करत आहे. हे खूप गुप्त आहे आणि म्हणून जगाच्या पाठीवरती हे कार्य चालू आहे. लाखो लोक कुठले इथं जात जात पात न मानता. आणि महाशिवरात्रीचा अर्थ असा आहे की महाशिवरात्री दिवस जरी असला तरी आपण म्हणतो रात्र आहे, म्हणजे मला आज महाशिवरात्रीचा उपास आहे. नेमकं मस्तपैकी सूर्य निघालेला असतो, दिवस असतो आणि म्हणतो महाशिवरात्रीचा उपास आहे. रात्र याचा अर्थ असा आहे अज्ञानाचा अंधकार. आणि आज काय झालेले, हा अज्ञान आपल्याला झालेला आहे. म्हणून गीतेमध्ये सांगितलं देह सहित देह के सभी संबंधों को भूले भगवान को याद करो. याचा अर्थ असा आहे की आपण काय स्वतःला देह समजून बसलेलो आहे, शरीर समजून बसलेलो आहे. म्हणून या ठिकाणी परमात्म्याला स्वतः येऊन हे हा परिचय करून द्यावा लागतो की आपण कोण आहोत. आपण देह नसून आपण आत्मा आहोत आणि आपल्या आत्म्याचा पिता तो निराकार परमात्मा आहे. हा दिव्य संदेश देण्यासाठी परमात्म्याला सृष्टीवरती यावं लागतं. आणि परमात्म्याचं हे सांगणं आहे की तुम्ही आत्मा, मी तुम्हाला पाच हजार वर्षापूर्वी असं एक सजून ह्या सतयुगी दुनियामध्ये पाठवलं होतं. पाच हजार वर्षापूर्वी अशी ती दुनिया होती आणि सतयुग, त्रेता, द्वापार, कलियुग, या कलियुगाच्या अंतिम समयापर्यंत त्या दुनियामध्ये तुम्ही असताना तुम्ही स्वतःला विसरला, मला विसरला आणि स्वतःच्या घराला विसरला. आणि म्हणून तुम्हाला पण पुन्हा स्मृती देण्यासाठी मला या ठिकाणी यावं लागतं. आणि अशा पवित्र दुनियामध्ये परमात्मा आपल्याला घेऊन चाललेले आहेत. आणि म्हणून ते एकच या ठिकाणी शिक्षा देतात की आपल्याला पवित्र दुनियामध्ये जायचं आहे, म्हणून पवित्रताची जीवनामध्ये धारणा करायची आहे. आणि म्हणून आत्म्याची जी गुणं आहेत, निजी गुण आहेत, सुख, शांती, प्रेम, आनंद, पवित्रता, शक्ती, हे सगळे आज आपण काय झाले विसरलो. आणि याच्या जागेवर आपण भौतिक सुखाचा अनुभव घेत राहिलो, ज्याच्यामध्ये दुःखच आहे, सुख कधीच मिळत नाही. म्हणून म्हटलं जातंय तुझं आहे तुझ्यापाशी परंतु तू जागा चुकलाशी. ती जागा आपली नेमकी कुठं आहे हे आपण विसरलो आणि तीच जागा दाखवण्यासाठी परमात्मा, निराकार परमात्मा या सृष्टीवरती आलेले आहेत. हा हा संदेश, दिव्य संदेश देण्याचं काम स्वतः निराकार परमात्मा या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या माध्यमातून अखंड जगभर करत आहे. आणि अशी असं हे विद्यालयाचं कार्य आपल्या जुन्नर शहरामध्ये पण आहे. आणि म्हणून असं वाटलं, अमरनाथ सेवा मंडळ असो, आपला आवाज असो, अनेक गणेश मंडळ असो, अनेक सामाजिक संस्था असो, प्रशासकीय असो, जे कोणी काय कार्य करताय आज सगळे ह्यालाच मानतात, निराकार परमात्म्याला. कारण हे जे काही धर्म आहे ते शरीराचे धर्म आहेत, आत्म्याचा एकच स्व स्वधर्म आहे, तो शांतीचा आहे. आणि म्हणून शांती सगळ्यांना प्रिय आहे, कारण आपण त्या शांतीत आमचे राहणारे आहोत. हा एक संदेश देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि अनेक जण पण या माध्यमातून त्यांनाही हा संदेश मिळावा की आपण कोणाची सेवा करतोय. आपण शिवाच्या अमरनाथला जातोय, त्या ठिकाणी काय आहे, शिवलिंग आहे, म्हणजे आपण त्या निराकाराचीच स्व जो सृष्टीवरती आलेला असा निराकार परमात्म्यानेच आपण सेवा करतोय. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम जुन्नर शहरामध्ये करण्याची एक सु सुरुवात, शुभारंभ ह्या पहिल्या वर्षापासून केलेला आहे. आणि पुढेही अनेक मंडळं असोत, अनेक सामाजिक संस्था असोत, यांनाही यांनी या याच्यामध्ये येऊन आणि या जुन्नर शहरामध्ये हा हा मिरवणूक ही ही जी काही यात्रा आपण यात्रा म्हणण्यापेक्षा ही काही मिरवणूक, परमात्म्याची मिरवणूक ही सुरू करतोय, तर ही खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यांच्या सहयोगाने आणि जुन्नर शहरात दरवर्षी वाढत जावो असा संकल्प ठेवून या ठिकाणी या कार्यक्रमाचा आरंभ केला.
ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी हैं, ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी हैं, ये मुश्किलों से कह दो मेरा बड़ी है, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है। सोना है और भी निखरता, अग्नि में तप के सोना है और भी निखरता, दुर्गी रंग में।
आपले आदरणीय रामेश्वर भाई आणि दिदींचा हा संकल्प होता की सगळ्या सामाजिक, आध्यात्मिक ज्या संस्था आहेत, जे कार्य
आज जुन्नर शहरातील बरेचसे प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांचे संचालक रामेश्वर भैया असतील, बहिणजी मनीषा दिदी यांनी एक संकल्पना माझ्यासमोर मांडली की आपल्या या चोवीस तारखेला जी महाशिवरात्री आहे या निमित्ताने जुन्नर शहरातून एक भव्य दिव्य अशी रॅली या ठिकाणी निघावी, यासाठी आपल्याला काय करता येईल. तर ते म्हटले की आपला आवाजने देखील या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आम्हाला वाटतं. तर मी त्यांना एका मिनिटात त्या ठिकाणी होकार दिला परंतु आपण सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे आणि हे सगळं कार्य करणं काही तेवढं शक्य नव्हतं. तर कव्हरेज देणं इथपर्यंत शक्य आहे किंवा एक दहा मिनिटे ते देऊ शकतो, पण हे संपूर्ण कार्यक्रम करत असताना त्या ठिकाणी ट्रॉली असेल, मिरवणूक काढायची आहे, तर जुन्नर शहरातील अमरनाथ जो आपला ग्रुप आहे, तर हा अमरनाथ जो ग्रुप आहे हे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यात नरेंद्र तांबळे, ऋषिकेश जोगळकर, प्रदीप भोगे, सचिन कालेकर, सचिन खत्री हे सर्व लोक हा कार्यक्रम करू शकतात असं मी भाई बहिणजींना आणि भाईला या ठिकाणी सूचित केलं. यानंतर हा जो आपला आज कार्यक्रम होतोय हा अमरनाथ सेवा मित्र मंडळ, आपला आवाज ग्रुप आणि ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने हा या ठिकाणी कार्यक्रम होतोय. तर याच्या मागचं उद्दिष्ट एक रॅली काढण्यानुसार असं नव्हतं, तर नुकत्याच ज्या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुका झाला यामध्ये जे काही नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले यांचा सत्कार करणं या ठिकाणी क्रमप्राप्त होतं. यासाठी हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
माझ्या पाहण्यामध्ये की जी कोणाकडे काही मागत नाही, कधीही कोणापुढे हात पसरत नाही, तरीसुद्धा जवळजवळ एकशे चाळीस देशामध्ये आणि त्यांचे जवळजवळ नऊ लाख साधक आहेत. छोटं काम नाही आहे. आपण जर बघितलं, मला कोण म्हटलं होतं एक जण हाजला गेलो, हाजला किती स्वच्छता आणि शांतता. परवा एक जण सांगितलं आणि सांगितलं हाँगकाँगला किती स्वच्छता आणि शांतता. तुम्ही माउंटला गेलात किंवा खाली ओम शांती भवनमध्ये जरी खाली गेलात तलाठीला, त्या ठिकाणी सुद्धा दहा हजारचा माप पिन ड्रॉप सायन्सने काम करत असतो, आनंद घेत असतो. आपण जर मनात आणलं तरी अशक्य नाही. इथे सुद्धा ते आपण करू शकतो, फक्त आपण ते मनात आणलं पाहिजे. मला वाटतं हेच या प्रजापिता ब्रह्माकुमारीकडून आपण शिकून घेतलं हरकत नाही. मला आठवतं प्रकाशमणी दादींनी एकदा सांगितलं होतं, ज्या बाबानंतर ज्या मुख्य होत्या, चीफ होत्या माउंटला, त्यांना विचार त्यांनी सांगितलं, लोक मला विचारतात एवढा खर्च कसा चालतो तुमचा. मी फक्त त्यांना एकच सांगितलं, तुम्ही रोज एक कप चहा कमी प्या, म्हणजे त्याच्यातून किती पैसे वाचतील? एक रुपया वाचेल. अशा वर्षात किती तीनशे पासष्ट दिवस एक माणूस वाचू वाचवू शकतो. असे नऊ लाख साधक आहे. मीच हिशोब केला ते जवळ एकवीस कोटी रुपये होतात. मला वाटतं आपण याच्यातून हा बोध घेतला तरी पुष्कळ होईल. या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून रामेश्वरभाई धडपडे कार्यकर्ते, वंदना बेनजी, मनीषा बेनजी, जे सगळ्यांना दारू सोडण्याची गोळ्या देत असतात. मला सांगत कोणाला सोडायचे आमच्याकडे पाठवून द्या का तुम्ही या गोळ्या द्या. त्यांची बऱ्याच दिवसापासून इच्छा आहे की व्यसनमुक्ती करावं, कारण व्यसनामुळे काय होतं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. प्रत्येकाच्या घरात असेल, शेजारी असेल, गावात असेल. त्याकरता आपण हा अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे.
रामेश्वरभाई तळमळ आहे. आताच मग सांगितलं जानकी दिदी आपल्याकडे या ठिकाणी रामेश्वर भाईंच्या प्रेमाखातर त्यांनी जी एकाहत्तर गुंठे जागा दिलेली आहे या याच्याकरता परिवाराकरता, त्याच्या भूमिपूजनाकरता नाशिकवरून माउंटला जाताना चौऱ्याण्णव वर्षाच्या जानकी दिदी या ठिकाणी त्या कार्यक्रमात आलेल्या होत्या. अशा प्रकारे रामेश्वर भाई भाईंचं जे आहे त्याग आहे आणि त्या त्यागानिमित्त ही सगळी मंडळी आलेली होती. परत मी आपल्या सर्वांना उशीर झाला, जास्त बोलण्यासारखं आता वेळ नाही आहे, तरी मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि दर रविवारी ज्यांना ज्यांना वेळ मिळेल, जे जे व्यसनाधीन आहे असंच नाही, ज्यांना व्यसन आहे त्यांनी सुद्धा लोकांना प्रोत्साहित करण्याकरता या ठिकाणी अवश्य यावं. या ठिकाणी आपण जागा तयार करणार आहोत, तिथे प्रदर्शन लावणार आहोत आणि दर रविवारी आपण त्याच्यामध्ये थोडा वेळ देणार आहोत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. तुम्ही नाही पण तुमच्या आजूबाजूला कोणाला पाहिजे असेल तर त्याचा लाभ घ्यावा.
जुन्नरमधील खऱ्या अर्थाने लोकांच्या न्याय हक्काला वाचा फोडणारा हक्काचे व्यासपीठ म्हणजे आपला आपला आवाज ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी आमच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अनेक ठिकाणी सत्कार होतात, अनेक ठिकाणी आम्हाला सर्व नगरसेवकांना जावं लागतं, परंतु हा आजचा सत्कार जो आहे हा निश्चितच अविस्मरणीय असा सत्कार आहे. गेल्या पंचवार्षिकला देखील आम्ही इकडे आलो होतो, आमच्याबरोबर ज्येष्ठ नगरसेवक देखील होते, परंतु ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर एक वेगळं चैतन्य जाणवतं, एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि खऱ्या अर्थाने आम्हाला आमच्या जबाबदारीची जाणीव ही अजून जास्त प्रमाणामध्ये होते की जे आपलं ईश्वरीय विश्वविद्यालय आहे हे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न साधता एक निस्वार्थीपणे ही जी सेवा करतंय आणि इथं आमच्या असलेल्या मनीषा दिदी असतील, रामेश्वर भाई असतील, त्यांच्या अजून सर्व सहकारी या ठिकाणी असतील, यांचं नक्कीच कार्य जे आहे हे कौतुकास्पद आहे. माउंट आबूला मी देखील गेलेलो आहे, अनेक जण आपल्या तिथे गेले असतील, परंतु खऱ्या अर्थाने आपल्या जुन्नर शहरामध्ये हे आपलं ओम शांतीचं हे जे इमारत उभी आहे हे निश्चितच खरंच जगाला शांतता देणारी आपल्याला अनुभव या ठिकाणी बा-, अनुभवायला मिळतो. आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवत नाही दिदी, त्याबद्दल आम्ही तुमचे शंभर टक्के आभारी आहोत. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, कुठलंही कार्य असेल किंवा आता पुढची येणारी तुम्ही जी भविष्यात मिरवणूक काढाल त्या रॅलीला देखील जुन्नर नगरपालिका देखील आपल्याबरोबर संयुक्त विद्यमानाने असेल असं आश्वासन आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतो. खऱ्या अर्थाने आज पुन्हा एकदा या ठिकाणी थोडक्यात बोलायचं म्हणून सांगतो की आम्ही तुमचे खरंच खूप खूप आभारी आहोत की आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांतर्फे सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने आपले हात जोडून आभार मानतो.
आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.